हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनलसंगे ऐकू आनंदे. आपण स्थलांतर ही कादंबरी बघतोय, जी लिहिली आहे डॉक्टर अलका कुलकर्णी यांनी आणि ही प्रकाशित केली आहे विश्वकर्मा पब्लिकेशन्स यांनी. याचा आपण आता तिसरा भाग बघणार आहोत. त्याच्या आधीच्या भागात आपण पाहिलंच होतं की सैनी आणि तिच्या ज्या शेजारणी पाजारणी आहेत त्या कशा कुठे कुठे जाऊन लागणाऱ्या गोष्टी गोळा करून आणतात, मग त्याचा व्यवसाय करतात आणि अत्यंत हालाखीचं जीवन आहे. परत कोणाला जर अटक झाली तर त्यांना सोडवायला तोडीपाणी करावी लागतीये आणि त्यातच तिला दिसलेला एक अनोळखी माणूस, तो खरंच दिसलाय का तो दिसण्या तो तिला फक्त भास झालाय, तर हे आता आपण जाणून घेऊयाच. आणि आपण आता वळूया स्थलांतरच्या पुढच्या म्हणजेच तिसऱ्या भागाकडे. बालदी जीजीला चिंता वाटायला लागली होती. बालदी जीजी खरं तर गावातली नावाजलेली सुईण. तिचा हात लागला की बायका आपसूक सुखरूपपणे मोकळ्या व्हायच्या. परत बालदी जीजी सगळी आवरावर करायची, तीही किती आपुलकीनं. बाळंतिणीनं खरं तर नदीवर जाऊन आंघोळ करायला पाहिजे, पण नीरपांढरी जवळची नर्मदा जशी काही रुसलेलीच. नदीपर्यंतची वाट खूप कठीण, आधी खूप चढ, वेड्यावाकड्या वळणांचा आणि अधिकच नागमोडी वळणांची उतरती वाट. म्हणून बालदीजीजी आता स्वतःच बाळंतिणीला आंघोळ घालायची, अगदी ऊन ऊन पाण्यानं. तिचा हात अंगावरून फिरला की बाळंतपणाचा अर्धा शीण पळून जायचा. पण आज मात्र बालदीजीजीला चिंता वाटायला लागली होती. रात्रीपासून ती मुंगीसाजवळ बसून होती, पण मुंगीसाची सुटका काही होत नव्हती. पहाटे पहाटे परत एकदा मुंगीसाला तपासलं तिनं आणि तिच्या काळजात धस्स झालं. बाळाचा हात बाहेर आला होता. बालदीजीजीनं मुंगीसाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. कळ ओसरली होती आणि ती निपचित पडली होती. बालदीजीजीनं तिची नाडी पाहिली. अजून तरी ती ठीक होती, पण अजून जास्त लोई गेले तर तिच्या नजरेसमोर मुंगीसा हरपणार होती. बसून बसून बालदीचं शरीर जड झालं होतं. आता तिच्या छातीत जसं काही मणामणाचं ओझं होतं. रात्रीच खरं तर तिला जाणवलं होतं की बाळाचं डोकं पाहिजे त्या जागेवर नाहीये, पण रात्रीपासून सगळ्यांना जागून तरी ते काय करणार होते? तेवढीच त्यांची नीत झाली तर बरी असा पोक्त विचार तिनं केला होता. पण आता मात्र हालचाल करायलाच हवी होती. ओसरीत बसलेल्या गंपा भाऊकडे ती गेली तेव्हा तो बसल्या जागी डुलक्या घेत होता. बालदीनं जे सांगितलं ते ऐकून त्याचे हातपायच गळाले. तिथंच बसून तो म्हणायला लागला, मग आता वो काय करायचा? मले तर आधीच दिल कमजोर माझा. ए हरामी हाल! बालदीनं त्याला डिवचलं. त्याच्या चेहऱ्याकडे पाहत तीच समोरच्या चार पाच झोपड्यातल्या चार लोकांना बोलावून घेऊन आली. खूप सगळे लोक गोळा झाले. मुंगीसाचा जेठ आणि जेठानी पुढं झाले. आपसूक सगळी सूत्र बिरसाकडे आली. त्यांना दोन तरण्या बाण मुलांना गावात पिटाळलं. जा रे, एक खाट आणा, आणि तू रे केशव.
शेवटी आठ दहा जण निघाले. खाटेवर मोंगीसाला निजवून चार तरण्या मुलांनी ती उचलली. वडगावला प्राथमिक आरोग्य केंद्र होतं. नीरपांढरी ते वडगाव रस्ताही अवघड. रस्ता कसला, पायवाटच म्हणायची. परत नीरपांढरी डोंगर पठारावर तर वडगाव खाली. सगळा रस्ता जीव घेणा वळणांचा. त्यावरून खाटेत निजवून पेशंटला नेणं मोठं जिकिरीचं काम. पण गावातली मुलं या कामाला कधीच नाही म्हणायची नाहीत. अशी वेळ गावातल्या कुठल्याही व्यक्तीवर येऊ शकत होती. तरी दोन मुलं मोटरसायकलवर पुढे गेली होती. त्यांना वडगावला कशी बशी जीप मिळाली. ती घेऊन ते परत आले. तोपर्यंत अर्धा रस्ता पार झाला होता. सगळीच मुलं घामानं निथळत होती. इतक्यांदा खांदा बदल करूनही. मोंगीसा बेफामपणे ओरडली की सगळे चेहरे मिटून जायचे. नीरपांढरी ते वडगाव सगळं पाच किलोमीटरचं अंतर, पण न संपणारं वाटत होतं सगळ्यांना. अजून नीरपांढरीला ना रस्ता मिळाला होता ना एस टी बस सेवा. सगळेच लोक नेहमी वडगावला चालतच ये जा करायचे. मोंगीसा बेफामपणे ओरडायची, नंतर निश्चित पडून राहायची. गावात चौघांकडे मोबाईल फोन होते, पण नेमका आज कोणाचाच फोन चालू नव्हता. वडगावला रिचार्जचं दुकान होतं, पण दुकानदार पंधरा दिवसांपासून कुठं गावाला गेला होता. वडगावच्या प्राथमिक उपकेंद्राकडे ते पोहोचले तेव्हा वाटेतच त्यांना नर्सबाईचा घरवाहू भेटला. आरा रा, मान हलवत त्यानं म्हटलं, त्या पंधरा दिवसाच्या सुट्टीवर गेल्यात नव्ह का? तुझं कोण नाही? देणार होते, पण ती मॅडम आलीच नाही. मग आता राणीमाळ दवाखाना बघायला पाहिजे. ड्रायव्हरची कशी बशी समजूत घालत त्यांनी जीप राणीमाळकडे वळवली. राणीमाळ येईपर्यंत अजून तासभर गेला. सकाळच्या कोवळ्या उन्हात राणीमाळ दवाखान्याची इमारत केविलवाणी दिसत होती. तिला कोणी कधी रंगवलं होतं की नाही काय माहीत, पण आत्ता तर तिच्यावर रंगाचा ठिपकाही दिसत नव्हता. छतातून जागोजागी गवताचे पुंजगे उगवलेले दिसत होते आणि मागच्या भागाचं छप्परच जाग्यावर नव्हतं. खूप दिवस बंद असावी ती इमारत. एखाद्या निद्रिस्त सुस्त सर्पासारखी ती पहुडली होती. मागच्या बाजूच्या खोलीत एक माणूस बसला होता, उन्ह खात. एका काडीनं तो दात कोरत होता आणि नंतर तीच काडी उलटी करून कान कोरत होता. इतके सगळे सात आठ जण त्याच्यासमोर आले तरी त्यानं वर पाहिलं नाही. बिरसाला राग यायला लागला होता. अहो हला, केस आणलीये. केस? कोण गावची? नीरपांढरीची. नीरपांढरी? हा, ते पार नर्मदा किनारी आलेलं नाही काय? उठ की राव आता. तो सावकाश उठला आणि घरात जाऊन एक किल्ली घेऊन आला. ती पूर्णपणे गंजलीये हे बिरसाला दिसलं. त्याचा हात पकडत बिरसानं विचारलं, डॉक्टर बाबू हे की ना हा? त्या इस्मानं सावकाश सगळ्यांवरून नजर फिरवली. मग तो संथपणा म्हणाला, ना हा. कवा येईल? उत्तरादाखल तो इसम नुसताच हसायला लागला. ये तुझ्या! त्याचं बखोट धरत बिरसा ओरडला. काय सांगू दादा, डॉक्टर येतच नाही इथं कोणी, सहा महिना तरी झाला. छमायला, खाली जावा तुम्ही. इस्मानं खिशातून तंबाखू काढली आणि ती तो हातावर मळायला लागला. चला बघून घेईल. गंपूदादाला आता एकदम चेव चढला. त्यानं त्या माणसाची कॉलरच धरली. भाऊ बास आता, हला चला. अपराधी स्वरात तो म्हणाला, भाऊ मी तरी काय करणार, इथं नरसबाई टिकत नाही, डॉक्टर तर दुई वर्षापासून नाही भाऊ, साधी इंजेक्शनची सुई नाही भेटणार इथं, हजरच राहत नाही कोणी. जा दादा, जान बचवायची असेल तर खाली घेऊन जावा आपली वस्तू. कुठं? राडी कलम नाही तर का करता, अरे छे तिथं. ग्रामीण रुग्णालयाचं हे नाव सुटसुटीत होतं. जीप शिरली आरेच्या आवारात तेव्हा वसंता सिस्टर जेवायला निघाल्या होत्या. बिरसाला वाटलं त्या टाइमपास करणार आता, पण त्या सरळ जीपमध्येच चढल्या. मोंगीसाला तपासलं त्यांनी आणि त्या रागानं म्हणाल्या, कोण देखी इले पहिले? हं दाई कोण? बालदीजीजीच्या चेहऱ्यावरची रेषही हलली नाही, फक्त डोळ्यांची अस्वस्थ हालचाल झाली. सिस्टरनं जळजळीत नजरेनं तिच्याकडे पाहिलं आणि त्या डॉक्टरांना बोलवायला गेल्या. डॉक्टरांनी तपासलं मोंगीसाला आणि त्यांचा चेहरा मिटून गेला. चिठ्ठी करून देतो, ऑपरेशन करावं लागेल, जिल्ह्याच्या सरकारी दवाखान्यात शिफ्ट करावं लागेल त्यांना. गंपादादा काही बोलणार तेव्हा बिरसानं विचारलं, सरकारी गाडी भेटेल आम्हाला? डॉक्टर क्षणभर गपगुमान बसले. गाडी दिली असती मी तुम्हाला, ही काय इथेच आहे. त्यांनी बोट दाखवलं. कोपऱ्यातल्या झाडाखाली रुग्णवाहिका उभी होती, पण तिच्यावर धुळीची पुटं चढली होती. पण काय करावं, ड्रायव्हर पण ठरतच नाही इथं, आणि वरून पेट्रोलचे पैसे बी आले नाही. सिस्टरनंच उत्तर दिलं. गाडी देणार का ना हा? बिरसा प्रचंड चिडला होता. उत्तरादाखल डॉक्टर म्हणाले, हे बघा, खाली जा लवकर, नाहीतर गर्भ जिवंत राहायचा नाही, वेळ थोडा आहे. सगळे जण गंपादादाकडे पाहायला लागले. तेवढ्यात कारभाऱ्यांनी बिरसाला एका बाजूला बोलावलं. सरकारी मध्ये काय खरा नाही, लेकरू जाणार आणि माय बी, त्या परीस प्रायव्हेट मध्ये बरा. पण गंपूदादा काकू करायला लागला. जीपमध्ये एका बाकावर अवघडून मोंगीसा पसरली होती. बालदी जीजी, तिची जेठानी दोघी तिच्या उशा पायथ्याशी बसल्या होत्या. तेवढ्यात जीपच्या खिडकीवरचा पडदा फडफडला आणि मोंगीसाच्या चेहऱ्यावर प्रकाश पडला. सगळा जीव एकवटून ती सगळं ऐकत होती. गंपादादाचा आवाज स्पष्ट ऐकायला आला.
त्यानं पण म्हटलं तशी तिनं परत डोळे मिटून घेतले. पण क्षणभरानं तिनं बालदीबाईची नाटी ओढून स्वतःकडे लक्ष वेधून घेतलं. निशब्द राहत तिनं केवळ आपल्या पायातल्या तुड्यांकडे बोट दाखवलं. एकेका पायात अर्धा अर्धा किलो तरी चांदी असेल. बालदीनं फक्त मान हलवली. मोंगीसाला काय म्हणायचं होतं ते तिला नीटच कळलं होतं. मोंगीसाला आत नेलं ऑपरेशनसाठी तेव्हा सगळे बंद दाराबाहेर बसून राहिले. तिचे जेठ, जेठानी, गंपादादा, बिरसा आणि सगळेच. ते सगळे गप्प गप्प होते. गोठल्यासारखी झाली होती बालदीजीजी. संतापलेल्या सिस्टरची आठवण येऊन ती आक्रसली होती. सिस्टरला खवळायला काय जातंय, गावात आलं पाहिजे तिनं, तर समजेल लोक कसं कसं काय काय असतात ते. तिचं मन स्वतःचीच समजूत घालत होतं. तेवढ्यात दार उघडलं आणि पांढरा डगला घातलेली डॉक्टरीण बाहेर आली. नर्सच्या हातात बाळ होतं. डॉक्टरच्या हातात एक जाड रबरी फुगा. फुग्याला एक जाड रबरी नळी जोडली होती. नळीचं दुसरं टोक बाळाच्या नाकावर चिकटवलं होतं. तिनं फुगा दाबला तर बाळाची छातीवर उडायची, नाही तर नाही. जवळजवळ धावतच त्या दोघी एका मोठ्या काचेच्या खिडक्या असलेल्या खोलीत गेल्या. सगळे उठले आणि काचेतून आत बघायला लागले. तेवढ्यात कोणीतरी आतून पडदा सरकवला आणि मोंगीसाचं बाळ पडद्याआड गेलं. पांढरा डगला घातलेली बाय खूप चिडली होती आणि तिचा आवाजही चढला होता. आधी तिनं सगळ्यांना खोलीत बोलावलं तिच्या, तेव्हा मोंगीसाची जेठानीच काय पण बालदीही भेदरून गेली होती. ऑपरेशन झालं, हातातल्या कागदाकडं नजर टाकत तिनं म्हटलं. मोंगीसाचा नवरा कोण? सगळे टकमक एकमेकांकडे बघायला लागले. तिच्या शेजारी पांढरा डगला घातलेले आणखी दोघं होते, एक बाई आणि एक बाप्या. नवरा नवरा, हिचा घरवाला कोण? माटी? सगळ्यांनी गंपादादाकडे पाहिलं. कशीबशी वाचलीये तुमची बायको. डॉक्टर बाईंचा चेहरा कठोर झाला होता. पण, आणि ती थबकली. शब्दांची जुळवाजुळव करत ती म्हणाली, पण बाळ फार सिरियस आहे तुमचं. क्षणभर थांबत तिनं परत कसला तरी विचार केला. सिरियस म्हणजे गंभीररित्या आजारी, म्हणजे खूप खूप बीमार, कळलं? काहीही नीट कळलं नव्हतं तरी एक साथ सगळ्यांनी माना डोलावल्या. जो हात बाहेर आला होता ना तो मोडलाय, फ्रॅक्चर झालाय आणि फुफ्फुसाला इजा झालीये. नळी टाकावी लागेल छातीत आणि श्वासनलिकेतही. तिथून कृत्रिम श्वासोच्छवास देता येतो. व्हेंटिलेटर लावावा लागेल त्याला. कृत्रिम श्वासोच्छवासाचं मशीन. कृत्रिम म्हणजे काय, श्वासोच्छवास म्हणजे काय, हे कुणालाच कळलं नव्हतं, अर्थात बिरसा सोडून. सगळ्या माना आपसूक त्याच्याकडे वळल्या.
पण खर्च? त्यानं चाचरत विचारलं. रोजचा तीन हजार तरी येईल. यावर संपूर्ण शांतता पसरली. शेवटी बिरसानच तिचा भंग करत विचारलं, किती दिवस ठेवावं लागेल? पांढऱ्या डगलेवाली किंचित हसली, ओठ मुडपत. सांगता येत नाही, चार पाच दिवस किंवा कितीही, बाळ स्वतःहून नीट श्वास घेईपर्यंत. क्षणभर ती थांबली आणि म्हणाली, शंभर टक्के खात्री नाही देता येणार बाळाची, पण जीव आहे तो वाचवायचा प्रयत्न तर केला पाहिजे ना आपण. बिरसाला आवाज गवसला. आणि मोंगीसा बाय? ओह, त्या बऱ्या होतील, पण दोन बाटल्या रक्त द्यावं लागेल त्यांना. बावीसशे रुपये रक्ताचा खर्च येईल पहा. पांढऱ्या डगल्यातली डॉक्टर म्हणाली. खरं तर नीट तपासणी झाली असती त्यांची तर आधीच कळलं असतं ना, मग बघा सगळी तकतक वाचली असती. आता बघा ऑपरेशन तर करावं लागलंच. आणि बाळ? ती थांबली तशा सगळ्यांनी माना डोलावल्या. काय करायचं बाळाचं मग? तिनं परत एकदा विचारलं. बिरसा उठला तसे सगळेच उठले. सांगताव पाच मिनिटात. तो पुटपुटला. तेव्हा तो काय सांगणार हे डॉक्टरीण बाईंना आपसुकच कळलं. कपाळावर आठ्या घालत त्या सिस्टरला म्हणाल्या, पुढचा पेशंट घे गात. सैनीबाईंना झाकपाक केली तेव्हा दुपार टळून गेली होती. आज शेतावरही जायचं नव्हतं. भिद्राला बरोबर घेत ती मोंगीसाकडे पोहोचली. खाटेवर पडल्या पडल्या मोंगीसा आढ्याकडे बघत होती. सैनी दचकली. किती पांढरी फेक दिसतीये ही. भिंद्राकडे बघत ती पुटपुटली. मोंगीसा पांढरी फटक तर दिसत होतीच, पण तिच्या हातापायावर भरपूर सूज होती. ती उठून बसली तेव्हा तिला धाप लागलीये हे सैनीला जाणवलं. तिच्या चेहऱ्याकडे तर बघवत नव्हतं. मोंगीसाची हाहू पुढे झाली आणि तिनं तिला नीट बस्त केलं. चुलीत लाकूड सारत तिनं चहा ठेवला. काय करावं, ह्या मोगी माताच रुसली म्हणायची. मग हलक्या आवाजात तिनं सांगितलं, सुरा होता. सैनीला अजूनच चुटपुट लागली. मग मुंगीसाला पहिल्या दोन सुरीच. किती आतुरतेनं या सुऱ्याची वाट बघत होती ती. सैनीनं सुस्कारा सोडला. तजवीज कशी काय जमली? इतका खाजगी प्रश्न विचारायला ना सैनीला शरम वाटली ना उत्तर द्यायला हाहूला. तेच देवीचं बलवंत भाऊंकडून. हा, सैनी चहा पीत पीत विचार करत होती. बलवंत भाऊ म्हणजे तालेवार माणूस. नीर पांढरीपासून पाच किलोमीटरवर त्याचं दुकान होतं वडगावला. या सगळ्या भागात त्याचंच एकुलतं एक स्वस्त धान्याचं दुकान होतं. त्याच्याकडे केव्हाही गेलं तरी पंधरा वीस लोक उभे असायचे धान्यासाठी. पंचक्रोशीतल्या एकूण एक माणसाला ओळखत होता बलवंत भाऊ. त्याच्याकडेच शेवटी गेला होता गंपा. या गंपू शेठ. बलवंत भाऊचा आवाज नैसर्गिकरित्याच बसका घोगरा होता. गंपा ओशाळला. मिशी पिळत बलवंतनं विचारलं, कसं काय येणं केलं?
बलवंत भाऊ कधीही कोणालाही एकेरी नावानं हाक मारायचा नाही हे सगळ्या पंचक्रोशीला माहीत होतं. नाही, असंच, कसं नुसं हसत गंपू म्हणाला. मिशी पिळता पिळता बलवंत शेठ गालात हसला. त्याला खूप गंमत वाटायची. त्याच्याकडे किती लोक यायचे, उंच बुटके, काळे गोरे, स्त्रिया पुरुष. पण प्रथम याचना करताना सगळ्यांचा चेहरा कसा सारखाच दिसायचा. प्रत्येकाची नड वेगवेगळी, पण चेहरा तोच. त्यानं फक्त एकच शब्द उच्चारला, पण गंपूला आभाळ ठेंगणं झालं. कित्याक? बलवंत शेटनं विचारलं आणि त्याचं ते कापडात बांधलेलं लाल चोपडं बाहेर काढलं. लाल चोपड्यात अंगठा उठवताना तात्काळ पैसे मिळाले म्हणून गंपा खुश होता. पण तात्काळ मिळालेले पैसे फेडायला पुढच्या किती पिढ्या खपणार होत्या हे त्याला कुठं माहीत होतं. रांगेच्या शेवटच्या टोकाला उभा असलेला एक माणूस हा सगळा खेळ काळजीपूर्वक पाहत होता. दाढी मिशा वाढवलेला हा माणूस आपल्याला ओळखता आला नाही असं रात्री झोपताना बलवंत शेटला वाटलं. त्यानं आरशात पाहिलं. त्याचे केस थोडे थोडे पिकायला लागले होते. त्या माणसाला आपण शिरस्त्याप्रमाणे ओळखलं असतं तर बरं झालं असतं असं त्याला का कोणास ठाऊक, पण राहून राहून वाटत राहिलं. खरंच किती कठीण आहे ना, म्हणजे बाळंतपणासारखी अवघड गोष्ट किंवा अवघड प्रसंग. आपण पहिल्या भागातही पाहिलं होतं, जेव्हा जयवंताचा जन्म झाला तेव्हा सुद्धा सैनीनं स्वतःहूनच सगळी तयारी केली होती आणि मग बालदीजीजी आली होती. आणि आता तर इतक्या कॉम्प्लिकेटेड केसेस असताना सुद्धा तिथे साधे बेसिक सुविधा नाहीयेत किंवा तिथे जे काही आरोग्य केंद्र आहेत तिथे योग्य माणसं अवेलेबल नाहीयेत. हे किती अवघड आहे या लोकांचं आयुष्य सगळं. आणि मग काय आहेच हे असे सावकार किंवा जे पैसे देतात ते, मग पैसे देऊन कर्ज बाजारी व्हायचं आणि ती कर्ज पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या फेडत राहायची. पण आता परत बलवंत शेठ, ज्याला पंचक्रोशीतली सगळी माणसं माहिती आहेत नावासकट, त्यांनी हा जो माणूस पाहिलाय तो त्याला ओळखता आला नाहीये. त्याला त्याची चुटपुट लागलीये. आणि खरंच बलवंत शेठलाही ओळखता येऊ नये असा हा अनोळखी माणूस कोण फिरतोय तिथे? आणि हा तोच आहे का की जो दिसल्याचा भास सैनीला झाला होता किंवा तिला तो भास वाटला होता, पण तो खरंच हाच माणूस आहे? काय होणार आहे पुढे हे बघायला किंवा हे आपण पुढच्या भागांमध्ये ऐकूच यात. तोपर्यंत धन्यवाद.